shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात कोणतेही शुभकार्य करण्यापूर्वी गणेशाची पूजा केली जाते. सर्व देवी देवतांमध्ये पूजल्या जाणाऱ्या गणपतीला पहिले मान आहे. साक्षात महादेवांनी गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय असण्याचं वरदान दिलं होतं. देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी आपण अनेक उपवास करतो आणि त्याचबरोबर जे गणपती बाप्पांना जर आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. चतुर्थी महिन्यातून दोनदा येते. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची तर आपल्याला पूजा करायचीच करायची आहे, पण चंद्रदेवांची पूजा केल्यानंतरच ह्या व्रताची सांगता केली जाते. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि म्हणूनच जे आपल्याला आजच्या दिवशी जेवढी जास्त गणपती बाप्पांची सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आहे, पूजा करायची, आराधना करायची आणि त्याचबरोबर आज काही विशेष उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला मिठासोबत ही एक वस्तू जाळायची आहे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी, सर्व विघ्न, सर्व संकट, सर्व दोष तर दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, गणपती बाप्पा हे संपत्तीचे देवता आहेत आणि म्हणूनच जे आपल्याला गणपती बाप्पांची आजच्या दिवशी जेवढी जास्त पूजा करता येईल, सेवा करता येईल, आराधना करता येईल तेवढी जास्त आपल्याला सेवाही करायची आहे. गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या. जसं गणपती बाप्पांना झेंडूची फुलं आवडतात, गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं आवडतात, गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांना जे आपल्याला नैवेद्यामध्ये मोदकाचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे आणि संध्याकाळी जे आपल्याला आरती करायची आणि त्यानंतर जे चंद्राची सुद्धा आपल्याला पूजा करायची. चंद्राची पूजा केल्यानंतरच हे व्रत पूर्ण मानलं जातं. तर ह्या रीतीने आजच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची जेवढी जास्त सेवा होईल तेवढी आपल्याला करायची आहे. हे तर महत्त्व आहे ह्या दिवसाचं. तर चला जाणून घेऊया आपल्याला तो उपाय काय करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला मीठ लागणार आहे. vastushastra मध्ये मिठाचा खूपच महत्त्वाचा असा वाटा आहे. मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ आहेत, एक दाता आणि एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी.
आणि ज्या वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि त्या प्रिय वस्तूंपासून जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्नही होत असते. मीठ वापरून जर आपण कोणतेही उपाय केले तर त्यामुळे जे आहे आपल्या घरामध्ये किंवा आपल्या शरीरामध्ये असणारी सर्व नकारात्मकता दूर होते. कारण मिता मिठामध्ये काही असे तत्व असतात जे नकारात्मकता दूर करण्याचं काम हे करत असतात. जर आपण दररोज आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून स्नान केली तर आपल्या शरीरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर करण्याचं काम हे मीठ करत असतं. आणि जर आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसेल तर आपली प्रगती ही होणारच आहे. आणि म्हणूनच जे आहे अशा काही विशेष तिथी असतात त्या तिथींना जर आपण मिठापासून काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दुःख, दारिद्र्य, संकट ही नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर ह्या उपायाकरता सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे खडे मीठ आणि दुसरी वस्तू जी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे भीमसेनी कापूर. मी नेहमी सांगते प्रत्येकाच्या घरी भीमसेनी कापूर असणं गरजेचं आहे, कारण भीमसेनी कापूरमध्ये जे तत्व असतात ते आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता हे दूर करण्याचं कामसुद्धा भीमसेनी कापूर हे करत असतं. आणि भीमसेनी कापूर हे नैसर्गिकरीत्या बनलेला असतो, त्यामुळे त्याचा जो प्रभाव आहे तो खूप जास्त पटीने वाढत असतो. त्याचबरोबर आपल्याला थोडेसे जे अख्खे काळे उडीद लागणार, उडीदची डाळ घ्यायची नाही आपल्याला, अख्खे काळे उडीद जे आहेत ते ह्या उपायाकरता लागणार. म्हणजे ह्या तीन वस्तू खडे मीठ, भीमसेनी कापूर आणि अख्खे काळे उडीद ह्या वस्तू आपल्याला ह्या उपायाकरता लागणार आहेत. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळी जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मीचं आगमन हे आपल्या घरामध्ये होत असतं. म्हणजे हा उपाय तुम्ही संध्याकाळी साडेपाच वाजल्यानंतर कितीही वाजेपर्यंत करू शकतात. आता जर तुमच्याकडे कापूरदानी असेल तर कापूरदानी घ्या, जर कापूरदानी नसेल तर एक प्लेट घ्या, त्याच्यावरती जे दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या ठेवायच्या, त्याच्यावरती आपल्याला थोडंसं खडे मीठ ठेवायचं आणि त्याच्यावरती जे आपल्याला थोडंसं काळे उडीद हे टाकायचे. आणि हे जे भीमसेनी कापूर आहे तो आपल्याला दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता आपण जेव्हा हा कापूर प्रज्वलित करणार त्याच्यामध्ये खडे मीठसुद्धा टाकलेल, तर खडे मीठ काय असतं, गरम झाल्यानंतर जे आहे ते उडण्याची शक्यता असते. म्हणून जेव्हा आपण हा उपाय करतील तर ती प्लेट थोडं आपल्यापासून थोडी लांब ठेवा आणि मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचा आहे. हा कापूर जिथपर्यंत प्रज्वलित आहे तिथपर्यंत आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे जिथपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत.
ह्या मंत्राचा जप केल्यामुळे जे आहे आपल्यावर, आपल्या घरावर, आपल्या मुलांवर, आपल्या पतीवर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न हे येत नाही. ह्या उपायाकरता आपण आवर्जून जे आहे काळे उडीद वापरले, तर काळे उडीद वापरण्यामुळे जे आहे आपल्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता हे शोषून घेण्याचं काम हे काळे उडीद करत असतात. आणि म्हणूनच जे आहे आजच्या दिवसाला प्रत्येक जणाने हा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हात जोडून प्रार्थना करायची की आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य, सर्व संकट नष्ट नष्ट करून जे आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. आता हा जो कापूर आहे जो शांत झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही काळे उडीद आहेत ते काही जळाले असेल, काही असेच राहिले असेल, तर हे वस्तू आपल्याला आपल्या निर्माल्यामध्ये टाकायचे नाहीत, आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला फेकून द्यायचे आहेत. फक्त फेकताना काळजी एवढी घ्यायची की कोणाचा त्याच्यावर पाय नाही पडला पाहिजे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय तुम्ही करून तर बघा, तुमच्या तुम्हाला स्वतःहून अनुभव येईल की तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य, सर्व दुःख हे नष्ट झालेलं आहे आणि गणपती बाप्पांच्या कृपेने धन येण्याचे अनेक मार्ग मोकळे झालेले आहेत. आपल्या ज्या पण मनोकामना आहेत त्या पूर्ण होतील. फक्त कोणताही उपाय किंवा सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा फायदासुद्धा खूप चांगला मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.